धर्मवीर संभाजी राजे की. आजच्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये श्री संग्राम संपतराव देशमुख यांच्या प्रचारासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. व्यासपीठावरती मान्यवर माजी आमदार श्री पृथ्वीराज बाबा देशमुख, उमेदवार श्री संग्राम देशमुख, आमचे मित्र महंतेश कडिमनगाव बेळगावहून या ठिकाणी आहेत, राजाराम गरुड, परत अशोक साळुंके, मिलिंद पाटील, दत्तो आणि बाकी सगळे मान्यवर. सगळ्यांची नावं घ्यायला मला 10 मिनटं लागतील, पण तेवढंच 10 मिनटं मी आपल्याशी जास्त वेळ बोलीन. वरती बसलेल्याने मी वाईट म्हणून घेऊ नये, पण खालती बसलेल्या माझ्या सगळ्या कार्यकर्ता भावा आणि बहिणांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर नमस्कार. 30 वर्षानंतर परत एकदा इतिहास रिपीट करण्यासाठी आपण स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णा यांना आदरांजली देणार आहेत की नाही? यांना श्रद्धांजली देणार आहे की नाही? आपल्याला इतिहास रिपीट करायचा आहे की नाही? करायचा असेल तर दोन्ही हात उचला माझ्या बरोबर. घट्ट मूठ आवळा, घट्ट मूठ आवळा. ही मूठ वरती बसलेल्यांना पण आपल्याला कमळाला इथून निवडून आणायचं आहे. आणायचं की नाही? आणायचं असेल तर माझ्या बरोबर भारत माता की, भारत माता की, वंदे. नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. खूप खूप धन्यवाद. येस संग्रामजी, आपला पण विजय असून दे. खरं म्हणजे मी कडेगाव मतदारसंघामध्ये एवढ्याचसाठी आलो, मला 2 दिवसाच्या अगोदर देवेंद्रजींचा फोन आला. 2 दिवसाच्या अगोदर देवेंद्रजीने फोन करून सांगितलं, हीच ती वेळ आहे. मी का ते पण सांगतोय. 2022च्या निवडणुकीला तुमचे आत्ताचे या ठिकाणी असलेले उमेदवार म्हणजे तुमचे आत्ताचे असलेले काँग्रेसचे आमदार, कोण तो, नाव काय त्याचं? तोच तो. का ते पण सांगतो, ह्याला इतिहास आहे. विश्वजीत किती पैसे घेऊन गोव्याला आला होता माहितीये का? 10 कोटी रुपये घेऊन मला हरवण्यासाठी विश्वजीत गोव्याला आला होता.
हे मी सांगत नाहीये, माझ्या विरोधामध्ये जो काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला होता त्यानेच सांगितलेलं आहे, ऑन रेकॉर्ड वरती आहे, ऑन रेकॉर्ड आहे. होय, मला मदत केली विश्वजीतने, मला मदत केली म्हणून काँग्रेसच्या उमेदवाराने सांगितलेलं आहे. आणि त्याने सांगितलं की तो विश्वजीत कदम या महाराष्ट्रातून आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातून आम जनतेचे पैसे गोव्यात खर्च करायला जायला ह्याला ताकद आहे, इथल्या मुलांना द्यायला नाहीये. इथल्या माझ्या बहिणींना द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, इथल्या शेतकऱ्यांना द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. गोव्यात मला हरवण्यासाठी आले होते, तोच बदला घ्यायला मी आता इथं आलेलो आहे. म्हणून म्हटलं हीच ती वेळ आहे, आपल्याला त्याला हरवून घरी पाठवायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी पूर्णतः संग्रामजी आपल्या मागं आहेत, देवेंद्रजी आहेत, मोदीजी आहेत, एकनाथजी आहे. म्हणून तर या ठिकाणी जे तमाम युवक, युवा शक्ती जी या ठिकाणी आहे, आपल्या इच्छा आकांक्षा, म्हणजे मला माहित आहे की इथल्या एखाद्या मुलाला नोकरी पाहिजे तर पुण्या मुंबईला जावं लागतं आहे, पण इथला मुलगा जो आहे याने इथंच व्यवसाय सुरू करावा ही आपली इच्छा आहे. म्हणून इथली IDC समृद्ध व्हायला पाहिजे, आपला इथला शेतकरी हा समृद्ध व्हायला पाहिजे. खरोखर तसा बघितलं तर 30 वर्षाने हा इतिहास आपण परत रिपीट करणार आहोत. परत या ठिकाणी संग्रामजी आपण आमदार होणार आहोत हे लोकांच्या साक्षीने मी सांगतो. येत्या 23 तारखेला मला परत बोलवणार की नाही? बोलवणार की नाही? बोलवणार असेल तर माझ्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा आपला उत्साह आणि आपली ताकद बघितली तर मला पूर्ण विश्वास आहे येत्या 20 तारखेला जेव्हा मतदान होईल तेव्हा बहुसंख्येने मतदान हे कमळावरतीच होणार आहे. पण एक लक्षात घ्या, आपण जसं सांगितलं आपला शत्रू हा ताकदवान असेल पैशाने, पण आपण ताकदवान आहोत, दिलवान आहोत भारतीय जनता पार्टीला विजय करण्यासाठी. आपण हे राहिलेले 8-10 दिवस आपल्याला प्रत्येकाच्या घरी जावं लागेल, आपल्याला प्रत्येकाला समजावून सांगावं लागेल हा काँग्रेसचा कल्चर काय आहे आणि महायुतीचं सरकार काय आहे हे आपल्या सगळ्यांना सांगावं लागेल. फक्त वरती बसलेले सांगून चालणार नाही, प्रत्येकाला महायुतीचा कार्यकर्ता व्हावा लागेल. तयारी आहे की नाही? मग तो भाजपचा असेल, शिवसेनाचा असेल, RPIचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा असेल, हे सगळे कार्यकर्ते जे आहेत हे सगळे कार्यकर्ते विकसित भारत 2047 आणि विकसित महाराष्ट्र याचा स्वप्न साकार करण्यासाठी तयार आहे की नाही?
तयार असेल तर मग आजपासून कामाला लागायला पाहिजे. मला खात्री आहे आपण सगळेजण कामाला लागणार आहात. मी जायच्या अगोदर म्हणजे तुमच्या कडेगाव मतदारसंघातील मी जास्त बोलणार नाहीये. या ठिकाणी सगळे असलेल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, युवकांचे प्रश्न मांडले, आमच्या लाडल्या बहिणीचा पण प्रश्न मांडला. पण लाडल्या बहिणीला खरा आधार कोणी दिला? महायुतीने दिलाय. दिलाय की नाही? हो दीदी, जोराने बोला, दिलाय की नाही? हा, खरं म्हणजे लाडल्या बहिणींना खरा आधार जर कोणी दिला असेल, आता किती मिळतोय? आता किती अकाउंट वरती येतात? किती? 1500. नंतर किती येणार? 2100 येणार आहे. आणि हे फक्त प्रत्येकाच्या घराघरामध्ये येणार आहे. लाडल्या भावाला पण योजना मिळणार आहे. पृथ्वीराज बाबा, मिळणार की नाही? मग आपण गप्प का? लाडल्या भावाला पण योजना मिळणार आहे. आमचं सरकार चार शक्तीवरती चालतंय. माननीय मोदीजींचं सरकार चार चाकावरती चालतंय. आणि ही चाकं कुठली आहेत? ही चाकं आहेत युवा शक्ती, दुसरं चाक आहे नारी शक्ती, तिसरं चाक आहे किसान शक्ती आणि चौथं चाक आहे गरीब कल्याण. प्रत्येक योजना जी आहे ही प्रत्येक योजना या चार विषयापुरती मर्यादित आहे. तुम्ही काढून बघा, आजची युवा शक्ती जी आहे या युवा शक्तीला गेली 60 वर्ष काँग्रेस फक्त हात दाखवायचं काम करत होती. या हाताला कधी काम दिलं नाही. नरेंद्र मोदीजीने स्किल डेव्हलपमेंट मिनिस्ट्री सुरू केली आणि या हाताला स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग ज्याला म्हणतो, काम देण्याचं काम जरी कोणी केलं, अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप हा कार्यक्रम सुरू केला तो नरेंद्र मोदीजीने सुरू केलेला आहे. 10,000 रुपयाचा लेटर आमदाराने द्यायची गरज नाही. ओ साहेब, संपल्यानंतर तुम्ही डायरेक्टली लेटर टाईप करा. इंटर्नशिपची लेटर डायरेक्ट येऊ शकतो आपण, त्याला कुणाचीही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट मोदीजीच्या आपल्या स्किल डेव्हलपमेंटच्या पोर्टलवरती चला, सगळ्या मुलांना आणि मुलींना पण 10,000 रुपयाचं इंटर्नशिप लेटर तुमच्या ऑफिसमध्ये देऊ शकता तुम्ही, त्याला त्याची गरज लागणार नाहीये. ही युवा शक्तीची ताकद मी ज्याला म्हणतोय की माननीय मोदीजीने प्रधानमंत्री कौशल्य योजना असेल, इंटर्नशिप स्कीम असेल किंवा ती अप्रेंटिसशिप स्कीम असेल, मुलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग हा कार्यक्रम सुरू केला आणि प्रत्येक हाताला काम देण्यासाठी वेगवेगळ्या योजना या देशात आणल्या, ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजीने. आपण नारी शक्तीच्या गोष्टी गेल्या 60 वर्ष ऐकत आहे. होय, नारी शक्ती जिंदाबाद म्हणून, पण नारी शक्तीसाठी कुठलं काम केलं का? खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा सन्मान जो केला असेल तो त्याला आपण म्हणतोय 33% रिझर्वेशन दिले. उद्या आपल्याच पैकी कोणतरी एक बहीण या ठिकाणी आमदार म्हणून असणार, खासदार म्हणून बसणार आहे. ही भारतीय जनता पार्टीची ताकद आहे.
आणि मोठ्या स्वाभिमानाने त्यावेळी सांगू आपण, होय आता 33% रिझर्वेशन झालंय, आपली बहीण कोणतरी येऊन आमदार व्हायचं आहे. ही भारतीय जनता पार्टीची खरी ताकद आहे. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आपण महिला शक्ती जी म्हणतोय ती आपल्या मुस्लिम बहिणीला पण 3 तलाक रद्द करून जर कोणी न्याय दिला असेल तर तो मोदीजीने दिला आहे. सबका साथ सबका विकास सबका विश्वास हे ब्रीदवाक्य कुणाचं आहे तर माननीय मोदीजीचे आहे. कुठली एकही स्कीम दाखवा, कुठली एकही योजना दाखवा, कुठल्या धर्माच्या आधारावरती नाही, कुठल्या जातीच्या आधारावरती नाही, कुठल्या पंथाच्या आधारावरती नाही. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा सन्मान मिळाला पाहिजे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला ती योजना मिळायला पाहिजे, म्हणून नारी शक्तीचा सन्मान. आणि महाराष्ट्रातील युती सरकारने लाडली बहन काढून अजून तिला सलाम केलेला आहे. हे काम नारी शक्तीचं कोणी केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. अरे किसान शक्तीच्या बद्दल सांगत होते, आजपर्यंत कितीतरी किसान सुसाईड करत होते, आत्मदहन करत होते, आत्महत्या करत होते. माननीय मोदीजीच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT ज्याला म्हणतोय, त्याने कुठलाही फॉर्म भरला नाही, 6,000 रुपये त्याच्या अकाउंटवरती गेले. महायुतीच्या सरकारने अजून 6,000 रुपये त्याच्या अकाउंटवरती घातले, घातले की नाही? आता पुढचं सरकार आल्यानंतर 15,000 रुपये त्याच्या अकाउंटवरती घालायचं काम कोण करणार आहे तर महायुतीचं सरकार करणार आहे. कधीही काँग्रेसच्या सरकारने एकही पैसा दिला नाही, एवढ्यावरती थांबली नाही सरकार. अरे मोदीजीचं सरकार PM Kisan card credit card दिलं, PM soil health card दिलं आणि त्यानंतर किसान क्रेडिट कार्डवरती आज शेतकऱ्याला जमीन गहाण ठेवावी लागत नाही. त्याच्या किसान क्रेडिट कार्डवरती 1 लाख रुपये त्याला 4% रेट ऑफ इंटरेस्टने दूधवाल्याला मिळतात, मछुआराला मिळतात, शेतकऱ्याला मिळतात. हे काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजीने केलेलं आहे. हा शेतकऱ्याचा सन्मान आहे, ही खरी किसान शक्ती आहे. याला म्हणतात युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती. आणि तिसरं गरीब कल्याण. आठवा ते काँग्रेसचे दिवस, अरे इंदिरा गांधी पासून नेहरू पर्यंत सदोदित सांगत होते गरिबी हटाव, गरिबी हटाव. कधी गरिबी हटली का? 100 रुपये पाठवायचे पंचायतमध्ये, लोकांना 20 रुपये मिळायचे. राजीव गांधीचं स्वतःचं भाषण आहे, आम्ही 100 रुपये पाठवतो, तुम्हाला 20 रुपये मिळतात, 80 रुपये कोण खातात? ह्यांचे दलाल, काँग्रेसचे दलाल जे 80 रुपये खात होते. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती 2000 रुपये जर पाठवले, single DBT direct benefit transfer त्यांच्या अकाउंटवरती पाठवण्याचं काम केलं. One nation one ration card ह्याच्या अंतर्गत त्याला 5 किलो राशन, गहू किंवा तांदूळ मोफत देण्याचं काम दर महिन्याला गेली 10 वर्ष देतात. हे काम माननीय मोदीजीने केलेलं आहे.
पुढची 5 वर्ष अजूनही मोफत राशन देण्याचं काम माननीय मोदीजी करणार आहेत. प्रत्येकाच्या घराघरामध्ये मोफत राशन देण्याचं काम माननीय मोदीजीने केलेलं आहे. आयुष्यमान कार्ड आहे की नाही कुणाकडं? आहे तर मग हात वरती करा. हा, भारत माता की. अरे ह्या अगोदर 2014 अगोदर कुणाकडे आयुष्यमान कार्ड होतं सांगावं मला. काँग्रेसने कुठलं कार्ड दिलं होतं त्याने? अरे कधी हेल्थ इन्शुरन्स नाव नव्हतं. एखादा माणूस जर आजारी पडला तर त्याला बिचारायला 50,000 रुपये घ्यायला ह्यांच्यासारख्या सावकाराकडे जावं लागत होतं. आणि ते 50,000 रुपयाने जर तो त्या आजारातनं ठीक झाला तर परत 50,000 रुपये फेडीपर्यंत त्याचा जीव जात होता. ही काँग्रेसची वृत्ती आहे. म्हणून अशा सारख्या या काँग्रेसच्या आमदारांना, ज्यांना कधीच कुणाचं पडलेलं नाहीये, ज्यांनी कधीच कुणाचं भलं केलेलं नाहीये, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी याने 25 कोटी लोकांना दारिद्र्यखालील रेषेला वरती आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलेलं आहे. ही मोदीजीची योजना आहे. 15 ऑगस्टला माननीय मोदीजीने 2014 मध्ये पहिलं भाषण केलं. माझ्या प्रत्येक प्रत्येक लोकांना म्हणजे लाईट द्यायला पाहिजे, त्याला शौचालय द्यायला पाहिजे, त्याला घर द्यायला पाहिजे, हर घर नल से जल द्यायला पाहिजे, प्रत्येक गावामध्ये सडक पाहिजे. अरे बरं, गेली 60 वर्ष काँग्रेस करत काय होती? आणि माननीय मोदीजीने ज्या वेळेला सांगितलं, अरे वो लाल किल्ले से ये भाषण करना और लाल किल्ले से कोई टॉयलेट की बात करता है, लाल किल्ले से कोई शौचालय की बात करता है, हे काँग्रेसचं म्हणणं होतं. अरे 10 वर्ष जे रिमोटवरती चालवत होते त्याने देशाचं भलं काहीच केलं नाही. ते फक्त असं असं चालत राहिले, कधी बोलले नाहीत, कधी देशाचं भलं केलं नाही. 2007 ते 14 सांगा मला एक तरी योजना युवकाच्या कल्याणासाठी आहे का, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, गरिबाच्या कल्याणासाठी आहे का? आज 11 कोटी टॉयलेट त्यांच्या घरामध्ये बांधले कोणी तर नरेंद्र मोदीजीने बांधले. अरे ज्याच्या घरात नळ नव्हता त्यांना नळ द्यायचं काम कोणी केलं असेल ते मोदीजीने केलं. जिच्या घरात टॉयलेट नाहीये तिला टॉयलेटची समस्या माहिती आहे, आपल्या बहिणीला समजतंय, तिच्याकडे टॉयलेट नव्हता तिला टॉयलेटची किंमत आहे. जिच्या घरात लाईट नव्हती तिला दिव्याखाली अभ्यास करावा लागत होता, तिला लाईटची किंमत माहिती आहे. म्हणून माननीय मोदीजीचं सरकार हे अंत्योदय तत्वावरती चालणारं सरकार आहे. तेच डबल इंजिनचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचं आहे, तेच महायुतीचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचं आहे. म्हणून तर मी आपल्याला रिक्वेस्ट करायला आलेलो आहे, आपल्याला बदला घ्यायचा आहे. मी मुद्दाम म्हणतोय, माझ्या इलेक्शनला त्या ठिकाणी 10 कोटी रुपये खर्च केले, त्या माणसाचा बदला इथं घ्यायचा आहे. घ्यायचा आहे की नाही?
मग घ्यायचं असेल तर आपलं मत कमळाला म्हणजे युवा शक्तीला, आपलं मत कमळाला म्हणजे नारी शक्तीला, आपलं मत कमळाला म्हणजे किसान शक्तीला, आपलं मत कमळाला म्हणजे गरीब कल्याणाला. अरे ज्याने आतापर्यंत शोषण केलं इथल्या लोकांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं शोषण करून स्वतःचे बंगले बांधले, स्वतःचं इन्स्टिट्यूट बांधलं आणि आता पत्र द्यायला फिरतात काय? अरे तुमच्या पत्राची गरज नाही आम्हाला. अरे मोठ्या स्वाभिमाने जगणारे युवक आहोत आपण आणि स्वतःच्या कष्टावरती हे उभं करू असे युवक आहेत आपण. आणि त्याचसाठी या मतदारसंघातील सगळं मतदारांना माझी विनंती आहे, संग्रामदादांना आमदार करण्यासाठी आपण सगळे तयार आहात का नाही? आपल्या सगळ्यांचे प्रश्न मुंबईच्या विधानसभेमध्ये मांडण्यासाठी आपण तयार आहात का नाही? विकसित महाराष्ट्रासाठी कमळाला मतदान करायला तयार आहात का नाही? हा तर परत एकदा माझ्याबरोबर दोन्ही हात वर करून भारत माता की वंदे, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. खूप खूप धन्यवाद.